नमस्कार सेवन डू मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान मागील वेळी विधानसभेला निलेश लंके यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत निवडून आले व आमदार झाले मध्यंतरी राष्ट्रवादीत फूट पडली आणि ते अजित पवार यांच्या गटात गेले परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी ते पुन्हा शरद पवार गटात आले आणि आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला दरम्यान तो राजीनामा विधानसभा अध्यक्षांनी मंजूर केला असल्याने आता पारनेरची एक जागा रिक्त झाली आहे पण आता त्यामुळे अजित पवार गटाच्या आमदारांची संख्या एकाने घटली आहे तसेच निलेश लंके यांनी अजित पवार यांची साथ सोडणे हा दादांसाठी एक धक्का मानला जात आहे दरम्यान कालावधी कमी राहिले असल्याने पोटनिवडणूक होण्याची शक्यता देखील नसल्याने आगामी विधानसभेची निवडणूक ही राहील असे म्हटले जात आहे आता के जा आता निवडणूक लढवल्याने राजकीय समीकरणे बदलतील अशी चर्चा होऊ लागली आहे त्याचे कारण असे की या लोकसभा निवडणुकीचा निकाल काही लागो पण आगामी विधानसभेला उमेदवार कोण राहील अजित पवार गटाने या जागेवर दावा केला तर येथे कोणत्या उमेदवार महायुतीकडून राहील याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत तसेच पारनेरच्या राजकारणावर निलेश यांचे देखील वर्चस्व असल्याने तेथे ते ते कायम भूमिका घेतील यावर अनेक राजकीय समीकरणे अवलंबून असणार आहेत त्याचप्रमाणे अजितदादा पारनेर येथील प्रचार सभेत म्हणाले होते की पारनेरला आता आमदार नसला तरी राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री आहेत व त्या नात्याने ते, ते पार्नेर मध्ये लक्ष घालतील आता लोकसभा निवडणुकीत लंके विखे यांचे झालेले टोकाचे राजकारण जर पाहिले तर विखे पाटील पारनेर तालुक्यात ता अधिक लक्ष घालतील व राजकीय समीकरणे बदलावतील अशी देखील चर्चा सुरू आहे आता येत्या चार जून लोकसभेचा निकाल काय लागतो यावर बरीचशी राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा